मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया श अक्षरावरून मुलींची 45हून अधिक अर्थासहित नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे शमा. शमा नावाचा अर्थ आहे ज्योत. शर्मिष्ठा. शर्मिष्ठा नावाचा अर्थ आहे एक नक्षत्र. शर्वरी. शर्वरी नावाचा अर्थ आहे रात्र. शर्मिला. शर्मिला नावाचा अर्थ आहे लाजाळू. शाची. शाची नावाचा अर्थ आहे शक्ती. शांभवी. शांभवी नावाचा अर्थ आहे एक राजकन्या. शुची. शुची नावाचा अर्थ आहे शुक्रतारा. शंशिता. शंशिता नावाचा अर्थ आहे प्रार्थना. शारदी. शारदी नावाचा अर्थ आहे शरद ऋतूतील. शाल्वी. शाल्वी नावाचा अर्थ आहे सुंदर. शौरी. शौरी नावाचा अर्थ आहे शूर. शौर्या. शौर्या नावाचा अर्थ आहे शूरवीर. श्यामल. श्यामल नावाचा अर्थ आहे सावळी. शुद्धा. शुद्धा नावाचा अर्थ आहे पवित्र. शीना. शीना नावाचा अर्थ आहे देवाची भेट. शेषा. शेषा नावाचा अर्थ आहे भगवान शंकर. शिवांकी. शिवांकी नावाचा अर्थ आहे देवी पार्वती. शाश्वती. शाश्वती नावाचा अर्थ आहे अनंत. शुचिता. शुचिता नावाचा अर्थ आहे पवित्र. शिवानी. शिवानी नावाचा अर्थ आहे पार्वतीचे नाव. शुभ्रा. शुभ्रा नावाचा अर्थ आहे गौरवर्णी आणि गोरी. शोभना. शोभना नावाचा अर्थ आहे सुंदर. शारिणी. शारिणी नावाचा अर्थ आहे पृथ्वी. शीतरश्मी. शीतरश्मी नावाचा अर्थ आहे चंद्र. शिशिरा. शिशिरा नावाचा अर्थ आहे हिवाळा. शेफालिका. शेफालिका नावाचा अर्थ आहे सुवासिक. शैवलिनी. शैवलिनी नावाचा अर्थ आहे एक नदी. शर्वा. शर्वा नावाचा अर्थ आहे परिपूर्ण आणि योग्य. शिवांगी. शिवांगी नावाचा अर्थ आहे देवी दुर्गा. शक्ती. शक्ती नावाचा अर्थ आहे ताकद. शायरा. शायरा नावाचा अर्थ आहे सुंदर. शिवाली. शिवाली नावाचा अर्थ आहे पार्वती. शंकरी. शंकरी नावाचा अर्थ आहे पार्वती. शकिरा. शकिरा नावाचा अर्थ आहे कृतज्ञ. शरयू. शरयू नावाचा अर्थ आहे नदी. शिखा. शिखा नावाचा अर्थ आहे केसांची वेणी. शिल्पा. शिल्पा नावाचा अर्थ आहे शिल्प.
शैलजा. शैलजा नावाचा अर्थ आहे पवित्र. शोभा. शोभा नावाचा अर्थ आहे सौंदर्य. शार्वणी. शार्वणी नावाचा अर्थ आहे पार्वती. शार्वी. शार्वी नावाचा अर्थ आहे पवित्र. शिवन्या. शिवन्या नावाचा अर्थ आहे शंकरकन्या. शहारिका. शहारिका नावाचा अर्थ आहे दुर्गादेवी. शांबरी. शांबरी नावाचा अर्थ आहे भ्रम. शंकना. शंकना नावाचा अर्थ आहे चांगली. शीतल. शीतल नावाचा अर्थ आहे शांत. शीला. शीला नावाचा अर्थ आहे शीलवान. शैला. शैला नावाचा अर्थ आहे पर्वत. शुभांगी. शुभांगी नावाचा अर्थ आहे कल्याणकारी. शिल्पी. शिल्पी नावाचा अर्थ आहे गोड. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.